Cannes film festival दोन हजार पंचवीसमध्ये मराठमोळ्या अभिनेत्री छाया कदम यांनी हजेरी लावली आहे. कान्सच्या रेड कार्पेटवर अनेक बॉलिवूड स्टार्सनी पदार्पण केलंय. यंदाच्या कान्समध्ये अभिनेत्री छाया कदमचं हे दुसरं वर्ष. कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये पायल कपाडिया दिग्दर्शित All We Imagine as a Light या चित्रपटाचं स्क्रीनिंग झालं होतं. याच चित्रपटात छाया कदम यांनी महत्त्वाची भूमिका साकारली होती आणि याच निमित्ताने छाया कदम दोन हजार चोवीसच्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये गेल्या होत्या. त्यांनी या फिल्म फेस्टिवलमध्ये आईची साडी, नथ, केसात गजरा आणि कपाळावर टिकली असा मराठमोळा लुक केला होता. त्यावेळी त्यांचा हा लुक सगळीकडे चर्चेत होता. यंदाही त्यांनी कान्ससाठी साडीच निवडली. सुंदर अशा गुलाबी साडीमध्ये अभिनेत्री छाया कदम या सुंदर दिसतात. या सोहळ्यातील खास फोटो सोशल मीडियावर शेअर करत कॅप्शनमध्ये दुसऱ्यांदा कान्समध्ये गेल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्यात. छाया कदम यांनी असं लिहिलंय की दोन हजार पंचवीसमधील कान्स फिल्म फेस्टिवलचा हा पहिला दिवस. मागच्या वर्षी बरोबर याच दिवशी माझा कान्समधला पहिला दिवस होता. त्यावेळी अगदी नवखी असल्यासारखी मी वावरत होते. काही गोष्टींचं उगाचच दडपण घेतलं होतं, पण तेही मी एन्जॉय केलं. यावर्षी ही जागा, हे शहर आणि इथे भेटणारी माणसं सगळं आपलं वाटतंय. इथल्या रस्त्यांसोबत, इथल्या रंगीबेरंगी कपडे घातलेल्या माणसांसोबत जुनी ओळख असल्यासारखं वाटतंय. गेल्या वर्षीच्या कान्स फिल्म फेस्टिवलमुळे तयार झालेलं कुटुंब यावर्षी अजून विस्तारात गेल्याचं जाणवलंय. आता उत्सुकता आहे ती आजच्या माझ्या आणि अर्थात आपल्या स्नोफ्लॉवरच्या स्क्रीनिंगची, अशी पोस्ट छाया कदम यांनी केली आहे. मराठीतील फँड्री, सैराट तसंच लापता लेडीज यांसारख्या चित्रपटातील त्यांची भूमिका गाजली होती. आज छाया कदम या मराठी तसंच बॉलिवूडमधील प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. तुम्हाला छाया कदम यांचा कान्स फिल्म फेस्टिवलमधला कोणता लुक सर्वात जास्त आवडला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.